नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज मराठी नववर्षाचा शेवटचा दिवस. उद्यापासून गुढीपाडवा. उद्या मराठी नववर्षाचा पहिला दिवस. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आता मी माझ्या स्वतःच्याच गावात सौंदाण्यामध्ये उभा आहे आणि हे पैलवान दादाचं मंदिर आहे. आता इथे मांडव बांधण्याचा, मांडव रोवण्याचा कार्यक्रम चालू आहे. उद्याचा पण व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही यात्रेचा. आमच्या गावची यात्रा आहे आता ही. सौंदाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, राज्य महाराष्ट्र. आणि हे माझ्या पाठीमागे कैलासवासी पैलवान दादा मोतीराम तुकाराम पवार यांचं हे मंदिर आहे. या ठिकाणी आपण आता मांडव रोवणार आहोत. हा छोटासा थोडक्यात ब्लॉग बघा. आणि आज आपल्या गावात ऑर्केस्ट्रा पण आहे, तो पण सर्वांनी बघायला या. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम. कैलासवासी पहिलवान मोतीराम तुकाराम पवार, सौंदाणे. ही आपली शाळा, जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सौंदाणे. आणि हे आपलं गाव. आता इथे मंदिराच्या बाहेर मांडव बांधण्याचं काम चालू आहे.
हिरे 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 साहेब.
इकडे लक्ष द्या थोडं. मंदिराला चारी बाजूने लाइटिंग बांधलेली आहे आणि आता इथं मांडव बांधण्याचं काम चालू आहे. उद्यापासून आपल्या गावची यात्रा चालू होते. या ठिकाणी इकडे पाळणे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी. हे आमचं छोटंसं गाव सौंदाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
मी फक्त बाया उतारी आणि हिराना गिरा बघ. अरे ते खाली करी. बाया बाया सोडा तुला अशी येत का? बाया फक्त उतार्यात इथे आणि इथून त्या सकाळी तिथे हिराना गिरा बघ. बसाल बाय. आमना बरोबर माहिती असेल, तुला पाहिजे. सकाळी कोणी विचारायला लावे का त्या?
चला.
पुढे मागे लेवल. कुठली लेवल पार भाऊ?
पैलवान दादा की. ओके. हे पैलवान दादांचे भक्त आहेत आणि हे इकडं पैलवान दादा. अच्छा. ही पैलवान दादांची जुनी मूर्ती आहे आणि आता आपण या मंदिराला 2 वर्ष झालेत. अच्छा, आणि उद्या सकाळी आपल्याला मांडव टाकायचा आहे या ठिकाणी.